तर आपला बांगडीचा व्यवसाय आहे, तुम्हाला तर माहित आहे. आता इथून पुढे सण सुरू झालेले आहेत. आता येणारा सण कुठला आहे? येणारा सण कुठला आहे? रक्षाबंधन.
हा, हा.
राख्या तिथं जमा झाल्यात, भरपूर आलेले आहेत आता. त्यातल्या राख्या घ्या. तर आमच्या सासूबाईची मैत्रीण, आता मैत्रीण म्हणायला लागली.
हा, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, हा, बरोबर आहे.
आहे का नाही? तर आले त्या बांगड्या भरायला भरपूर वर्षांनी. मग म्हटलं चला म्हटलं, त्यांची पण इच्छा होती व्हिडिओ बनवायची. तर बांगड्या त्यांना ह्या भरायच्या आहेत. तर तुम्ही राहायला इथंच असते व्हय?
नाही, मी गावकडे असतो, कर्नाटकला.
कर्नाटकला. हा. आणि ह्या आहेत, ह्या दोघी जणी नणंद भावजाई आहेत.
हा.
आहे का? तर बांगड्या भरायला आपल्याकडे कायम कायम येते त्या.
हा.
तर चला आता आपण ह्यांना बांगड्या भरूया. तर हा आपला व्यवसाय जवळपास 15 वर्ष झालं बांगडीचा व्यवसाय आहे. तर कॅमेरा इकडे फिरवा.
जरा दिल्या हा ही घ्या.
फिट्ट घेऊ का?
फिट्ट घ्या.
बर. अगं ही शेवटची पिढी बरं का, ही डोक्यावर पदर घेणारी शेवटची पिढी आहे. तिकडे बघा, हाय का ना?
हाय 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 हाय. जरा पिट्ट घ्या मला.
बर बर.
लय दिलं होते.
दिलं काय घालून उपयोग नाही है ना कामात.
ही मारता बघा कसं आहे.
थांबवा तिथं असं मध्ये थांबवा की. निवडून काढल्या पाहिजे बारीक बारीक अशा.
एक बारका एक मोठं.
आता डायरेक्ट आहे का नाही, भरून झाल्यावर व्हिडिओ घ्या आता. थोडं खाली घ्या जरा. थांबव. नाही नाही नाही, चालू घेऊ नको, चालू नको. दोन्ही हातात बांगड्या भरल्या ना, मग चालू करा.
आता बंद कर.
चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
नाही, बंद करा, बंद करा.
बंद कर.
हात लई मऊ झालं. बांगडी भरताना मी रडलं.
होय.
पहिलं ती बांगडी भरताना.
हो आहे ना.
बांगडी भरण्याची दिलीच आहे की बांगडी.
हा.
लई
हो.
मग
मला पण भरायचे आता, बघूया.
तुमचा आहे, त्यांचा तर हात लय डेंजर आहे.
हो, माझी सारखं काम करते ना पाण्याचं. आता भरायचं होतं, त्यामुळंच दोघं भरूया चला म्हणलं मी.
माझे हात लई हे आहे.
मऊ आहे.
हा.
भरायला लागल्यावर मऊ आहे.
<laughs> हात लई मऊ आहे माझं. लागलं बरं.